Amravati Loksabha मतदारसंघातून बळवंत वानखडे विजयी अशा प्रकारच्या बातम्या प्रसार माध्यमावर घोषित झाल्या. तशा प्रकारची बातमी मी दाखवली, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. अजून कोणत्याही प्रकारच्या विजयाची घोषणा आली नसून आता नवीनच बातमी येत आहे की 2.5 लाखापेक्षा 3 लाखापर्यंतचे अजून वोटिंग मोजणं बाकी आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते भल्ले सध्या उत्साहात आहे. तशा प्रकारच्या संपूर्ण सोशल मीडियावर बातम्या पसरवल्या गेल्या की बळवंतराव वानखडे विजयी झाले आहेत, पण अजूनही कोणत्याच प्रकारची तशी अधिकृत घोषणा झाली नसून अजूनही जवळपास 3 ते 4 फेऱ्या बाकी असून 3 लाखापेक्षा जास्त वोटिंग अजून मतमोजणी करणे बाकी आहे. प्रसारमाध्यमावर बातम्या का पेरल्या गेल्या, काऊन पेरल्या गेल्या माहीत नाही, पण सोशल मीडियावरही तशा प्रकारच्या बातम्या येत आहेत, म्हणजे की बा बळवंत वानखडे विजय झालेत, पण बळवंत वानखडे विजय झाल्याची अधिकृत कोणतीच घोषणा नसून जेव्हापर्यंत अधिकृत घोषणा होत नाही तेव्हापर्यंत कोणी या गोष्टीवर भरोसा ठेवू नका, कारण अजूनही 3 लाखापेक्षा जास्त मतमोजणी बाकी आहेत आणि ते मतमोजणी आता त्या पद्धतीनं चालू आहे. तशा प्रकारची अधिकृत घोषणा सध्याच निवडणूक आयोगाने सांगितली की अजूनही बळवंतराव विजयी झाले अशी कोणतीही अधिकृत घोषणा आली नसून आतापर्यंत ज्या बातम्या पेरल्या गेल्या प्रसारमाध्यमावर आमच्या ऐकून काही चुक्या झाल्या असतील तर ह्या निव्वळ काहीतरी अफवा पसरायचा प्रयत्न संभवा.